राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्था प्रधानमंत्री शहरी आवास योजनेअंतर्गत सदनिका लोकार्पण सोहळा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा लाडके भाऊ माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब व मान्यवरांचे श्री सिद्धरामेश्वरांच्या पुण्यभूमीमध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजता. कार्यक्रम स्थळ राष्ट्रतेज अटल गृहनिर्माण प्रकल्प, गट नंबर ब्याण्णव ऑब्लिक दोन, बक्षी हिप्परगा रोड, दहिटणे, सोलापूर. स्वागतोत्सुक विजय देशमुख मालक, आमदार, माजी राज्यमंत्री तथा मुख्य प्रवर्तक, राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्था मर्यादित, दहिटणे. तसेच डॉक्टर किरण विजय देशमुख, अध्यक्ष, भारतीय जनता युवा मोर्चा, सोलापूर शहर. विनीत सुरेश बिराजदार, चेअरमन आणि अण्णाराव कानडे, सचिव, राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्था मर्यादित, दहिटणे.